जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करणार आहेत. त्यांना विनंती आहे की कृपया आपण स्टेजवर यायचं आहे.
एक निश्चित आहे की शिंदेशाहीच्या आवाजासमोर कुणाचाच आवाज एवढा बुलंद नाही. आज आनंद शिंदे साहेब आपल्या परळी वैद्यनाथ नगरीत आलेत आणि इथला आपल्या कुटुंबातला इथला आमदार, इथला पालकमंत्री, राज्याचा कृषी मंत्री म्हणून मी आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांचा सन्मान तर केलाच आहे, पण आज आपल्या सर्वांच्या वतीनं या परळीच्या वैद्यनाथ नगरीत आनंद शिंदे साहेब आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून स्वागत करतो.
Thank you, thank you, धन्यवाद.
कदाचित आपल्यापैकी किती जणाला माहीत आहे, कदाचित आपल्यालाही किती जणाला माहीत आहे, एक नातं आहे. एक नातं आहे. ऐकाल आता तुम्हाला जय भीमची घोषणा कशी द्यायची हे मी शिकवतो.
क्या बात है.
शिंदे घराण्याचं आणि या परळी नगरीच्या मातीचं आणि माझ्या कुटुंबाचं एक नातं आहे, हे तुम्हाला माहिती आहे.
हो
अनेक दिवस प्रल्हाद शिंदे साहेब या परळी नगरीत राहिलेले आहेत
हो.
आणि माझ्या वडिलांचे प्रल्हाद शिंदे साहेब जीवलग मित्र होते.
हो.
आणि आज त्यांचे चिरंजीव या नगरीत आल्यानंतर मी आपलं स्वागत करणं हे माझं कर्तव्य नाही तर धर्म समजतो. आत्ता अतिशय माझ्या जीवनातलं आवडतं गाणं तुम्ही म्हणलात, बरं किती वेळ घोषणा द्यायच्या? आपण 3 तास कार्यक्रम ठरलो. बोला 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 जय भीम.
जय भीम.
आता बस, आता बस, आता बोलू द्या. आता जे गाणं बोलले एक त्या रायगडावर, एक त्या चवदार तळ्यावर. शिंदे साहेब, एक इतिहास कदाचित आपल्याला माहित नसेल, पण ज्या बाबासाहेबांच्या संविधान माझ्यासारखा एक पोरगा वाचायला शिकला, जो इतिहास वाचला ते तुम्ही सुद्धा तोंडानं घोषणा देणारे कानाने ऐका. हे गाणं का माझ्यासाठी महत्वाचं आहे? तर ज्या वेळेस परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संविधान लिहिण्याची जबाबदारी दिली, त्यावेळेस एका पत्रकारांनी परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेबांना विचारलं की एवढा मोठा देश, एवढे मोठे राज्य, एवढ्या सगळ्या भाषा, एवढे जाती, एवढ्या पाती, एवढे धर्म, एवढ्यांसाठी बाबासाहेब आपण संविधान लिहिणार कसं? मनात प्रश्न पडत नाही का? अरे ते म्हणले, बाबासाहेबांनी सांगितलं की ज्या छत्रपती शिवाजी राजांनी रयतेचं राज्य दिलं, ते रयतेचं राज्यच संविधानामध्ये बसवलं तर संविधान तयार होईल.
क्या बात है.
म्हणून हे गाणं माझ्या हृदयातून निघतं, आपल्या वाणीतून निघतं, याला काहीतरी जोड आहे. आज आपल्या सर्वांच्या वतीनं मी शिंदे साहेबांचं मनापासून स्वागत करतो, आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपण विष्णूजींच्या बद्दल जी कामाची जबाबदारी माझ्यावर दिली आहे, पहिल्यांदा आपण सांगितलंय ती जबाबदारी नक्कीच पार पाडेल, हा शब्द माझा आपल्याला मी देतो. पुन्हा एकदा जास्त वेळ घेत नाही, कारण फार वेळ कार्यक्रम चालणार आहे. मला पुढे निघायचंय. उद्या 17 सप्टेंबर आहे. आपल्या सगळ्यांना आपल्याला स्वातंत्र्य 15 ऑगस्टला मिळालेलं
नाही,
17 सप्टेंबरला मिळालं आहे. म्हणजे आम्हाला या मराठवाड्याला निजामांच्यातून स्वातंत्र्य 17 सप्टेंबरला म्हणजे उद्या मिळालंय. जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून झेंडावंदन करणं जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊन माझी जबाबदारी आहे. त्यामुळे मी जरी थांबलो नाही तरी मन माझं इथंच आहे. पुन्हा एकदा सांगतो, बोला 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 बोला, जय जय जय. आणि शेवटी एकच आहे, माझी इच्छा आहे इथं सोडून जाईल पण लाईव्ह पाहिल, अरे सागरा तेवढं म्हणायचं, त्याच्याशिवाय कार्यक्रम संपवायचा नाही.
क्या बात है.
खूप खूप धन्यवाद. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय.
चाकरी मिळाली. मी धन्य झालो देवा, मी धन्य झालो देवा, अरे घडली समाज सेवा, माझ्या परी मुलांना हीच नोकरी मिळाली.
समंदर का पानी कभी कम नहीं होगा, बुज़दिल दिल वालों में कभी गम नहीं होगा. लड़ने आए मैदान में तो उसमें दम नहीं होगा. अरे यहाँ तो लाख इंसान पैदा होंगे, लेकिन दूसरा भीम नहीं होगा.
रो रो के गुजारी हमने भूखी सुहानी रातें, रो रो के गुजारी हमने, रो रो के गुजारी हमने भूखी सुहानी रात, भूखे गोद में प्यासों की सिसकती रात. ऐसी हालत में हमारे आंसू पोंछने वाले, मर जाऊं मैं भीमराज तेरी शोहरत गाते गाते.
मर जाऊं मैं भीमराज तेरी शोहरत गाते गाते.
पैगंबर भीम पैदा ना होता, पैगंबर भीम पैदा ना होता तो दलितों का कोई सहारा ना होता. अंधेरा अंधेरा था गमे जिंदगी में, अरे हमें रोशनी का ये नजारा न होता.
हमें रोशनी का ये नजारा होता.
राजानंद गडपायले म्हणतात, का जाळता भीमाच्या शवाला? राजानंद गडपायले म्हणतात, का जाळता भीमाच्या शवाला? अरे जन्मभर ते जळतच होते. का वाहता फुले तयाला? जन्मभर ते फुलतच होते. आणि म्हणून अरे सागरा भीम माझा येथे निजला, शांत हो जरा. अरे सागरा अरे सागरा, भीम माझा येथे निजला, शांत हो जरा. अरे सागरा, भीम माझा येथे निजला, शांत हो जरा. अरे सागरा. दिनांसाठी कष्ट साहिले माझ्या भीमाने. हक्क दिले मिळवून आम्हा अतिश्रमाने. सोडून ती गेली गाई, सोडून ती गेली गाई आपुल्या वासर. अरे सागरा, शांत हो जरा. शांत हो जरा.
वैरी मनीला. घटनेचा शिल्पकार बाई माझा भीमराज. दीप विझला नाही अजला, दीप विझला नाही अजला, आता चमकणार अरे सागरा. गीताचा शेवट सादर करत आहे. गेला सोडून अम्मा पिता भीमराज. कल्याण करता आमचा राहिला नकाज. राज्याचे कृषी मंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री, नाथ प्रतिष्ठानचे अध्यक्ष नामदार धनंजयजी मुंडे साहेब यांच्या संकल्पनेतून व वाल्मिक अण्णा कराड यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम याच ठिकाणी संपन्न होत आहे, समाप्त होत आहे. माझा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करत आहे. सर्वांचं, नेतेगणांचं, सर्वांचं मी आभार मानतो की आपण मला माझ्या बंधुजनांची सेवा करण्याची संधी मिळवून दिली, त्याबद्दल सर्वांचा आभार मानून माझा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करत आहे. अरे सागरा भीम माझा येथे निजला, शांत हो जरा. अरे सागरा.